पिंपळ अनेक ठिकाणी आढळणारा उंच धार्मिक महत्त्व असणारा वृक्ष म्हणजे पिंपळ होय. हा पानझडी वर्गातील वृक्ष आहे. तो तीस ते पन्नास फूट उंच वाढू शकतो. खोड जाड व करड्या रंगाचे असते. खोडाला चारही दिशांना फांद्या फुटतात. पाने हिरवट पोपटी असतात. पाने देठाजवळ गोल आणि मोठी, टोकाला निमुळती व शेवटी निमुळता शेंडा अशी असतात. कोवळी पाने फिकट लालसर गुलाबी व सोनेरी दिसतात, म्हणून याला सुवर्ण पिंपळ असेही म्हणतात. हंगामात झाडाला छोटी फळे लागतात. आत अगदी बारीक असंख्य बिया असतात. झाडाचा औषधी उपयोग. कोवळ्या पानांचा रस पोटातील वायू दूर करून बद्धकोष्ठता दूर करतो. सर्दी, खोकला, ताप, संधिवात या आजारावर पिंपळाचा उपयोग होतो. मेहंदी व पिंपळ पाने यांचा लेप पायाला लावल्यास शरीरदाह कमी होतो. या झाडापासून डिंक मिळतो. सालीतून निघालेल्या दुधासारख्या द्रवापासून मेण तयार होते. तसेच सालीतून टॅनिन हे रासायनिक द्रव मिळते. याचे लाकूड पाण्याने कुजत नाही म्हणून त्यापासून होड्या बनवतात. धार्मिकदृष्ट्याही हा वृक्ष महत्त्वाचा मानला जातो. पिंपळ या झाडाची सावली दाट असते. रस्त्याच्या कडेला, ओसाड जागी, शेताचे बांध या ठिकाणी हा वृक्ष दिसून येतो. पक्ष्यामार्फत बीजप्रसार होऊन कुठेही बी रुजून हा वृक्ष वाढतो.